हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरेच ना सगळे. तर झाला का तुमचा चहा पाणी जेवण? काय सकाळपासून माझा व्हिडिओ नाही हो, म्हणून तुम्हाला आताच्या व्हिडिओमध्ये माझ्या विचारते, कारण की सकाळपासून व्हिडिओच नाही टाकला. गेली होती भाऊ बहिणीनं बाजारला, आताच बाजारवरून आलेली. पैसा काय किती असला तरी पुरा नाही बाई. काय हा प्रकार, बाजारात गेल्यावर पागल व्हायची वेळ आली हो माझी. काय सांगायचं तुम्हाला, मी असं बोलली का नाही? मी असं जर बोलता बोलता जर असं बोलत जरी राहिले ना तर माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींना वाटतं की मी ओव्हर ॲक्टिंग करते, ओव्हर ॲक्टिंग. पण तसं सांगायला तर माझी ती ओव्हर ॲक्टिंग नसते, माझं बोलणंच रेलमध्ये म्हणजे असं आहे. पण विषय काय होतो माहिती आहे का, जरा व्हिडिओमध्ये जास्त मी जसं असं तसं व्हिडिओ बनवत असते. कसं असतं माहिती आहे का, जास्त खुश होऊन व्हिडिओ बनवला किंवा हाय या टोनमध्ये जर व्हिडिओ बनवलं म्हणजे आपल्या हाय ह्यात तरी पण तुम्हाला सांगते नावं तर ठेवतच असते ते, नावाचं काय आहे का नाही, नावं तर ठेवतच असते ते, ठेवू द्यायच्या असू द्या. तर काय काय खरेदी केली आता तुम्हाला सांगते. पहिले तर माझ्या बऱ्याच बहिणींचा मला प्रश्न होता की योगिता तू उपवास नाही का केला, उपवास नाही का धरला, असं माझ्या बहिणींचा प्रश्न होता. तर खास मला त्या बहिणींना उत्तर द्यायचं आहे. मी उपवास नाही धरला, मी उपवास धरत नाही, त्यामुळे मी काही उपवास धरलेला नाही. भाऊ बहिणींना प्रत्येकाचं तुम्हाला सांगते असतात न नवरत्न हे धरत्यात, कडक उपवास करतात, पण माझा काही नवरात्राचा उपवास नसतो, मी धरत नाही. पण बघू धरेन मी पण. एका ताईचं असं बी म्हणतं की अगं योगिता उठता बसता तरी धरायचा होता, पण नाही धरला मी, उठता बसता पण नाही धरलेला आणि काहीच नाही. चला जाऊ दे आता, मी उपवास धरत नसलं म्हणून आमच्या सासूबाई आहे त्या तर ते धरतच असतात भाऊ बहिणींनो. जवळ त्यांना होतं तवर ते धरत्याल त्यांच्या म्हणजे ज्यावेळेस त्यांना होत नाही त्यावेळेस बघू आपण. पण तसं काय नसतं, उपवास केलेला चांगला असतो बरं का, धरावा उपवास, पण नाही मी धरला, धरेन मी नक्कीच. तर चला मग काय काय खरेदी करून आणलं हे पर्यंत तुम्हाला दाखवणार. आज आठवड्याचा बाजार असतो भाऊ बहिणीला, शुक्रवार दिवस शुक्रवारचा बाजार असतो ना. काय त्या बाजारला चव आली बाया, 30 25, लसूण तर 80 रुपये पावशेर आणलं लसूण होता घरात. आता उगं 2-2 3-3 कुड्या टाकायच्या. जवळ महाग आहे ना तर कमी रेंजमध्ये लसूण वापरायचा, आज स्वस्त झाला का नाही मग जास्त रेंजमध्ये वापरायचं, असं करायचं.
काय तर कॅमेरा लय जवळ असलं का नाही <coughs> लय जाड दिसतं माणूस. <coughs> रेलमध्ये तुम्हाला सांगते जाड आहे का नाही, पण माणसाला काय वाटतं की मग लय जाड आहे. आता काय शरीरच असं आहे तर काय करायचं भाऊ बहिणींना? होय.
काय करणार, काय करायचं बाबा बहिणी, आता शरीर तसं नाही तर काय करायचं?
एक रुपया ना एक रुपया ह्या नवऱ्यानं घालवला माझा भाऊ बहिणीने. एक रुपया माझा तर पाकिटात ठेवला नाही हो. काम करायला नको, काम केलं पाहिजे का नाही सांगा बरं तुम्ही. 8-8 दिवस 10-10 दिवस घरी राहायचं म्हणलं आपल्याला कुठनं पैसा यायच्यात आहे? आपण गरीब माणसं आहे, आपण करल तेव्हा आपल्याला खायला भेटते.
काय घरची कामं निघाली त्याच्यामुळे पडल्या सुट्ट्या मला.
काय करणार म्हणलं आता काय बोलायचं? बोलाय आपल्याला नाही का?
कामं निघाली बाबा बहिणी, त्याच्यामध्ये सुट्ट्या पडल्या मला.
आपल्याला बोलायला तोंडच नाही भाऊ बहिणींना.
सुट्ट्या पडल्या, काम निघाले घरचं, त्याच्यामुळे सुट्ट्या पडल्या मला.
काय सांगायचं?
बघ आता काय नाही जाते ना.
वांगा दोडका होता म्हणून काय वांगा दोडका मी आणला नाही बरं का.
काय बाजारलीच महागाई आहे बाबा बहिणीला लीच.
तर ही आहे राजगिऱ्याची भाजी. तर राजगिऱ्याची भाजी मी आमच्या सासूबाईंसाठी आणलेली आहे, कारण की त्यांचा उपवास असतो. माझा काही उपवास नसला म्हणून काय आपण तुम्हाला सांगते ज्याचा उपवास आहे त्याला तर आपण हे करू शकतो. होय, सासूबाईला उपवास धरलाय म्हणलं फराळाला काय हाय काय करायचं नाही भाऊ बहिणींना.
हो.
जेवढं आपल्याच्याने होतं होईल ना एवढं नक्कीच आपण करायचा प्रयत्न करायचा. आपल्या देवाने आपल्याला चांगलं करायला शिकवलेलं आहे. कोणी वाईट बोलणार आहे आपल्याला बोलतच असतात ते त्याविषयी सोडून. तर तुम्हाला सांगते ही आहे राजगिऱ्याची भाजी मी आणलेली आहे त्यांच्यासाठी. कोथिंबीर बाय 30 रुपयाला, म्हणजे गेल्या वेळेस 30 रुपयाला होती एक 2 आठवड्यापूर्वी, 15 दिवसापूर्वी. आता आहे 10 रुपयाला, 10 रुपयाची आणली मी. ही रताळ आणले ते रताळ, रताळच म्हणतात नाही ना, रताळच आहे का?
हो, रताळा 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 बाबा बहिणी नाही उपासाला चालते.
ही रताळ आणले ते आमच्या सासूबाईंनाच आणले ते उपवासासाठी. हे का बाजार फुटाकला तेव्हा मला हे भेटली शेंग. ही वालाची शेंग आहे बरं का, वालाची शेंग.
ते शिजवून काहीतरी साखर हे टाकून खाते ती बाई. मी नाही खात, मला नाही तसलं आवडत.
साखर नाही टाकत, साखर टाकते का?
आ टाकते की साखर त्या.
आपण नाही खावा खाली त्याच्यामुळे.
<laughs> बटाटे आणले ते 1 किलो.
आता हे रोजचं सरत नाही बाबा बहिणी, तर कवा गाजर त्या ह्याच्याकडे कवा जायचं काय नाही. हे रोजचं चालू वांगी बटाटा, त्याच्यामुळे काय
रताळ्याकडे वांग बटाटे आपले फेवरेट आहे होय भाऊ बहिणी.
काय करणार पर्याय आता.
ते कांद्याचं ह्याचं आणावं, ते डुरकुला आणा कांद्याचं ह्याचं बटाटे.
भेंडी बरी भेटली ना बाई, वांगी चांगली भेटली.
हां हां, भेंडी आणली अर्धा किलो, उपासाला पण होईल त्यांना.
भेंडी
स्वप्न सुंदर ठेवा लगेच. आता राहू बसा. गरम तर लय होतंय मरतंय. लसूण काय नाही बाय आणला मी, मैदा मग लसूण मुरून तिकडं.
लसूण लय वाढला काय सोना लसूण रेट रेट वाढले तर डबलच उतर होता दमा दमा.
सगळ्याच रेट वाढलाय मैदाळ, कशातच कमी नाही. आहे का कशात कमी मला सांगा.
कशात कमी नाही. तेल तर डबल वाढवलं.
<laughs> 130 रुपयाला पुडा झालाय वाटतं 1 किलोचा, है ना?
आणि 130,000 किलो पुढं.
राजगिऱ्याची भाजी त्याला लाल पानं असतात ना त्याची, पण ह्याची काही एवढे लाल पानं दिसत नाही.
आता मला काय माहिती मी काय
काय माहिती आहे तुम्हाला मग? भेंडी कवळे जरा, देशी भेंडी आहे कवळे, मस्त आहे का?
व्हिडिओ उपासाला चांगली आहे.
कवळे आहे कवळे, कवळे लुसलुशीत आहे. नंतर आणले काय एखादी भाकर टाकले त्याच्या पिठाची, ह्याचं वरवीचं पीठ, वरवीचंच की पीठ, वरवीच्या पिठाची ती.
काकडी केवढ्याची?
काकडी 25 रुपयाची अर्धा किलो.
हो, 20 चारच आले ते.
<laughs> काकडीला वजन असतं.
अवघड अवघड आहे. 10 रुपयात अर्धा किलो होती पहिली.
आता 25 अर्धा किलो, 50 रुपये किलो. पहिलं राहिलंच काय नाही. तर असे मस्तपैकी भेंडी हे आणलेले. परत निवडायला ही. उपासासाठी हे काय आहे?
भेळ आहे.
ओली भेळ.
हम्म.
मला माहिती आहे का काय आहे ते? भुईमुगाच्या शेंगा आणल्या ते 50 रुपयाचे अर्धा किलो. आणि उपासासाठी आणली त्यांना मी ही चिक्की, खरे शेंगदाणे. अजून काय आणलंय उपासाचं? ह्यात आहे भेळ, वाळले भेळ, ओली भेळ आणि हे भजी. आणि तुम्हाला सांग, तुटलं ग बाय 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 बाय. हे आणली भगर,
बगर आहे, उपासाची बगर.
शॅम्पू आणले आणि शेंगदाणे आणले अर्धा किलो. आणि हे आणले वरवीचं पीठ. तर एवढं उपासाचं सामान आणले भाऊ बहिणींना. बटाटी, काकडी, रताळं, परत तुम्हाला सांगते पीठ, ते टमाटर नाही चालत उपासाला, भेंडी, राजगिऱ्याची भाजी आणि भुईमुगाच्या शेंगा, खरे शेंगदाणे आणि ही चिक्की.
टोमॅटो.
तर अजून कमी रमी पडल्यानंतर ना बघू आपण आणणारच. आता हे मिटवलं तुम्हाला सांगते सासूबाईचं, आमच्या सासूबाईंचं मिटवलेलं आहे उपासाचं फराळाचं. ते काय आपल्याला ते काय त्यांनी काय मागितलं नाही किंवा काहीच नाही बरं का भाऊ बहिणी. पण कसं असतं उपवास आहे आणि आपण उपवासाचं ते म्हणतात का नाही देवाण काय आपण बाहेरचं नाही आपल्या घरातलं आहे, बरोबर आहे का नाही. तर तसंच आता माझ्या आईचा बी नऊ दिवसाचा उपवास असतो बरं का.
आता तिनं आणले नाही आणले हे मला काय माहीत नाही, तिला काय म्हणजे असं फोन केला नाही मी किंवा काहीच नाही. पण जसं आता कसं आहे माहिती आहे का, मी सासूबाईंसाठी आणलं म्हणल्यानंतर ना काही लोक मला बोलणार हे पण मला माहिती आहे, किंवा लोकांचा विचार करून नाही बरं का मी ह्या गोष्टी करत. पण तुम्हाला सांगते आता मला काय भाऊ बहीण म्हणतेच की आईचा बी उपवास आहे, आईला पण दी, असं तसं मला म्हणणार हे मला माहितीच आहे. पण तुम्ही म्हणायच्या अगोदरच भाऊ बहिणींना मी आता सासूबाईंना माझ्या आणले म्हणल्यानंतर ना मी माझ्या आईला पण देणारच, बरोबर आहे का नाही. तर तसंच आता गेल्या आठवड्यात मी तिथे गेली त्यावेळेस राजूनं माझ्याकडून 500 रुपये घेतलं होतं हप्ता भरायसाठी, त्याला हप्ता कमी पडत होता, 500 रुपये त्याला माझ्याकडून घेतलं होतं. तसंच मग ती आईला फराळीसाठी तिथं म्हणजे ती म्हणला होता की तुला उद्या म्हणजे शनिवारी आज उद्याच्याला देतो म्हणला होता. पण आता काय करायचं, त्याला म्हणायचं की राहू दे, ती मला जे द्यायचं ना पैसे ती डायरेक्टली आईला दे तिथं फराळासाठी, असं मी करणार आहे. तर चला असू द्या, होता होईल एवढं आपण करत राहायचं भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही. आपल्याविषयी कोण काय विचार करते आणि कोण काय नाही विचार करत हे विचार नाही करायचा, पण जेवढं आपल्याच्यानं होता होईल एवढं आपण नक्कीच करायचा प्रयत्न करायचा, बरोबर आहे का नाही. काही चुकत असलं तरी बी माझं सांगा बरं का मला,
हां
लय उकडायला लागलं एकतर.
गरम झाले.
तर अशा प्रकारे आणलेलं आहे मी सगळा बाजार भावा बहिणीनं, घरात पण मंडई आणलेली आहे. एवढ्यालाच मुलकाचं पैसे गेले तर मैदाळ महागावं. कांदा घरात शिल्लक होतं बरं का, तरी पण मी आणले तर, कारण की कांद्याचा काय भरोसा नाही, कधी बी वाढतं आणि कधी बी कमी होतं आहे. पण लसूण काय नाही मी आणला होता, लसूण जरा थोडाफार घरात, त्यामुळे काही लसूण नाही आणला. जवळ जास्त रेंजमध्ये आहे ना तर कमी रेंजमध्येच वापरायचा. आणि कुणाकुणाचा उपवास आहे तेही पण मला सांगा बरं का. आता माझा तर काय उपवास नाही, मी काही उपवास नाही केलेला, तर नक्कीच धरेन मी पण आता उपवास. बघू कसं काय वाटलं तुम्हाला आमच्या म्हणजे आणलेला आठवड्याचा बाजार, हे मला नक्कीच सांगा. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.